अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त अंबरनाथमध्ये आज अग्निशमन दलाने रॅली काढली. या रॅलीत अग्निशमन दलाच्या सर्व गाड्या सहभागी झाल्या होत्या. 1944 साली मुंबईच्या व्हिक्टोरिया बंदरात ब्रिटिश मालवाहू जहाजाला आग लागली होती. यामध्ये जहाजावरील स्फोटकांचा भीषण स्फोट होऊन तब्बल 1300 जणांचा मृत्यू झाला होता. यात अग्निशमन दलाच्या 71 जवानांना हुतात्म्य आलं होतं. तेव्हापासून 14 एप्रिल हा दिवस अग्निशमन सेवा दिन म्हणून पाळला जातो. या संपूर्ण आठवड्याभरात अग्निशमन दलाकडून विविध उपक्रम राबवून आगीच्या घटना कशा कमी होतील यासाठी जनजागृती केली जाते. याच अनुषंगाने आज अंबरनाथमध्ये मुख्य अग्निशमन अधिकारी भागवत सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली अग्निशमन दलाच्या सर्व गाड्यांनी रॅली काढली.
आज 14 एप्रिल हा अग्निशमन सेवा दिन म्हणून आहे. संपूर्ण भारतामध्ये केंद्र शासनाच्या निर्देशानुसार हा साजरा केला जातो प्रत्येक अग्निशमन दलामध्ये. 14 एप्रिल 1944 रोजी मुंबई बंदरामध्ये डॉकयार्डला SS 4 स्टिंकिन नावाच्या जहाजाला जी भीषण आग लागलेली होती आणि ती आग विझवताना अग्निशमन दलाचे जवान जहाजावरचे आणि फायर सर्व्हिसमध्ये एकूण 66 अधिकारी कर्मचारी यांना हुतात्मा प्राप्त झालं होतं. त्यांच्या प्रित्यर्थ हा जो अग्निशमन सेवा दिन आहे 14 एप्रिल हा साजरा केला जातो. त्यामुळे शहरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम राबवणे, जनजागृती करणे, अवेअरनेस प्रोग्राम, ट्रेनिंग, डेमॉन्स्ट्रेशन हे आम्ही साजरे करतो संपूर्ण आठवडाभर, जेणेकरून आगीच्या घटनामध्ये कमी प्रमाणात घडतील आणि लोकांना त्याबद्दल जागरूकता होईल.
Bureau report, AB Fast News, Ambernath.